नमस्कार, मी pravin bhosle. गेल्या सव्वीस वर्षापासून मी रेस्टॉरंट व्यवसायामध्ये काम करतो आहे. तर मी सुरुवातीला माझं कॅनॉट येथे चायना टाऊन नावाने व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट होतं व त्यानंतर काही वर्षानंतर मी कोयला नावाने दम बिर्याणी व कबाब अशा नावाने सुरुवात केली आहे. कॅनॉट गार्डन इथं पहिली माझी मी ब्रांच सुरू केली होती, तर त्याला मला संभाजीनगरवासियांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला होता. त्यानंतर मी दुसरी त्याची शाखा गारखेडा परिसर येथे सुरू केली होती. तिसरी शाखा मी शेंद्रा येथे सुरू केली व चौथी शाखा ही मी लोणावळा येथे सुरू केली. दरम्यानच मी आता नवीन माझे कॅनॉट येथे असलेली जी चायना टाऊन रेस्टॉरंट होतं तिथे मी sai palkhi pure veg restaurant या नावाने पहिली शाखा सुरू केली व त्याचीच दुसरी शाखा मी गारखेडा परिसर सुतगिरणी येथे सुरू केली. Sai Palkhi pure veg restaurant येथे तुम्हाला इथं विशेष असे की इथं आपण घरगुती काळा मसाल्यामध्ये आपण जेवण बनवतो, जे की खरोखर घरगुतीच आहे, जे माझी मिसेस व माझी आई बनवते. इथे आपल्याकडे पंजाबी डिशेस, सावजी, नागपुरी सावजी जे आहे व कोल्हापुरी डिशेस, पंजाबी डिशेस, चायनीज आणि तंदुरी. तंदूरमध्ये आपण तंदुरी नान, पराठा, रोटी, महाराष्ट्रीयनमध्ये चपाती, भाकरी अशा सगळ्या पद्धतीचं कॉम्बिनेशन आपलं आहे. आपण फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये महाराष्ट्रीयन व्हेज थाळी, ज्यामध्ये एक काळा मसाल्याची भाजी असते, एक सुकी भाजी असते, वरण असते, भात असते, पोळी असते, सलाड आणि पापड आणि लोणचं. त्याच पद्धतीने आपण पंजाबी थाळी देतो, ज्यामध्ये तंदुरी रोटी येते आणि पनीरची एक भाजी असते पंजाबी स्टाईलमध्ये. अतिशय अशा स्वस्त दरामध्ये आपल्या भाज्या आहेत. साधारण एक नव्वद रुपयापासून आपण जे भाजी आपण देतो आहे तर ती एकशे सत्तर रुपयापर्यंत सध्याचे आपल्याला असलेले दर आहेत. व्हेज रेग्युलर महाराष्ट्रीयन थाळी आहे, ही जर आपण पार्सलमध्ये घेतली तर एकशे वीस रुपयाला मिळेल व पंजाबी थाळी ही फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये मिळेल आपल्याला. तसेच आपल्याला जर दोन ते तीन किलोमीटर हॉटेलच्या परिसरामध्ये पार्सल पाहिजे असेल तर आपण मोफत सुविधा देतो. साधारण एक तीनशे रुपयापर्यंत आपल्याला पार्सलचे ऑर्डर करावं लागेल. तरी आपला सविस्तर पत्ता असा आहे, सेव्हन हिलपासून आपण जेव्हा गजानन महाराज मंदिरामार्गे स्टेडियमकडे जातो तर डाव्या बाजूला नामांकित hotel koyla आहे, त्याच्या शेजारीच आपलं sai palkhi pure veg restaurant आहे. तरी आपण नक्कीच एकदा आम्हाला संधी द्यावी व आमचा जेवणाचा आस्वाद घ्यावा ही विनंती. धन्यवाद.